लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा करी वायदा, जगाच्या कल्याण.
तुमचं नाव सांगा सर.
मी विनोद पंडितराव आखरे, मुक्काम पोस्ट मार्डा,
जहागीरपूर जवळचं ना मार्डा?
जहागीरपूर जवळचा, जिल्हा अमरावती येतो.
अच्छा. तर तुमचा इथे जो स्वयंपाक असतो गंगापूरला, हा किती वर्षापासून असतो हे सांगा.
हा म्हणजे माझे वडीलच 88मध्ये वारले.
बरं.
त्याच्या आधी त्यांनी 20-25 वर्ष आधी केला आणि त्या 88पासून मी करत आहे.
हो हो. अच्छा.
फक्त ह्या कोरोनामध्ये बंद होता.
तुमच्या वडिलांचं सेवा कार्य सांगा त्या काळातलं. तुमच्या वडिलाचं नाव सांगा.
माझ्या वडिलांचं नाव पंडितराव आखरे.
अच्छा. तर इथे गंगापूरला त्या काळातलं सेवा कार्य सांगा तुमच्या वडिलाचं. कोणतं काम करत होते इथे?
त्यावेळेस म्हणजे खूप असं या परिसरामध्ये ओलीत काहीच नव्हतं, खूप मजूर वर्ग होता.
हं. बरं. हो.
आणि अशा वेळेस कार्यप्रसंग म्हणजे त्यांना असं वाटत होतं की एक पर्वणी होती ती.
पाण्याची समस्या होती.
हा, पाण्याची समस्या होती त्या काळात.
हं.
इथं फक्त छोटंसं हे मंदिर होतं, याला काही खूप मोठा असा आजचा सारखा गाभारा देव्हारा नव्हता.
हं. हो. बरोबर आहे.
त्या काळात स्वयंपाक बैलबंडीनं आणून, पाण्याची व्यवस्था ड्रामनं बैलबंडीत आणून इथं स्वयंपाक करायचे, इथं पेंडाल उभा करायचे आणि त्यामध्ये लोक जेवण करायचे.
हं. इथे व्हायचं. हां. अच्छा. हो.
आणि मग रात्रीला भजन पण व्हायचं त्या काळात.
हो का? बरं.
भजन मंडळी येऊन भजन करायचे रात्रीला.
असं असं.
मग सकाळी पुन्हा हा कार्यक्रम व्हायचा आणि दुपारच्या 4 वाजता त्या कार्यक्रमाची सांगता व्हायची
हो. दर हनुमान जयंतीला?
दर हनुमान जयंतीला.
बाप.
असं हे 20-25 वर्ष माझे वडील जिवंत असताना त्यांनी केलं.
आणि तेव्हापासून मग
ते संपले, ते 88ला वारले, तेव्हापासून मी आपला येत आहे.
तुम्ही येत आहे, त्या पद्धतीनं तुम्ही करता, प्रसाद करता.
ज्या पद्धतीनं होत आहे त्या पद्धतीनं मी ते करत आहे. हो.
असं काय? बापरे, आज फार सुंदर योग आणला बाबाजीनं आज.
आज आता ह्या काही काळापासून संस्थांना आपलं योगदान म्हणजे काही जे काही धान्य वगैरे आहे हे आमच्या याच्यामध्ये दिलं की बा तुम्ही सुद्धा एक संस्थांचा भाग त्याच्यात ठेवा.
हो. हो. असं का? ठेवावा.
मग त्याच्यामुळं एकत्रित हा स्वयंपाक असतो.
असं काय?
आता गेल्या वर्षीपासून हे आमचे खडकेचे दादा आहे, हे वेगळे करत होते, परंतु गेल्या वर्षीपासून त्यांनी असं ठरवलं की नाही, आता आपण सर्व एकत्रच करू, म्हणून त्यांनी गेल्या वर्षीपासून आता आजचा जो कार्यक्रम आहे हा 3 मिळून झालेला आज घडीचा.
ते जर का सोबतच सोबतच करणं सुरू केलं. हो काय? बरं बरं.
फार चांगली गोष्ट आहे की बाबाजी तुमच्या हातानं करून घेऊन राहिले.
हो, आता जे जे होत आहे ते करावा.
प्रत्यक्ष बाबाजीची मर्जी आहे. हो, नाही बाबाजीची मर्जीशिवाय नाही होत, त्यांच्याशिवाय काही नाही, बाबाजी चालून घेतात.
हो, त्यांच्याशिवाय तर कसं काय होत चालणार आहे? ते घडून घेतात ते होते.
हो हो. तर योगायोग फार सुंदर आला आणि आज हनुमान जयंतीच्या पावन पर्वावर.
माझ्यापेक्षा माझे दोन मोठे भाऊ आहेत, मी सगळ्यात लहान आहे, तरी हे कार्य माझ्या हातून होत आहे.
हो, बरं, तुमच्या हातातून होत आहे, बरोबर आहे. ते बाबाजीची मर्जी आहे आणि ते बुद्धी देणारे बुद्धिदाता आपले बाबाजीच आहे, श्री समर्थ लहानुजी बाबा आहे.
हा, मानतात ते, परंतु जे काही आत्मीयता पाहिजे करायची ती त्यांच्यात तेवढी नाही.
हो हो, आपुलकी पाहिजे, बाबाजींप्रती आपुलकी आहे तुमचं.
हा, आपलं असं आहे की जे आपल्याला जे एक कर्तव्य लावून दिलं आहे, जोपर्यंत आपल्याकडून होते तोपर्यंत आपण करायचं, त्याला खंड पडू द्यायचा नाही.
हो हो, तोपर्यंत करायचा, बरोबर. दुसऱ्यांना जबरदस्ती करायची नाही, दुसऱ्यांना जबरदस्ती करायची नाही, बरोबर.
नाही.
तर दादा आज तुम्ही जे काही तुमचे अनुभव सांगितले आणि हा स्वयंपाक किती दिवसापासून सुरू आहे इथे गंगापूरला, पावन अशी समर्थांची तपोभूमी आहे, एक तपोभूमी त्यांची स्वस्ती वाडेगाव आहे, तर त्यापैकी हे पावन ठिकाण आहे गंगापूर.
हो, गंगापूर हे तपोभूमीच आहे.
गंगापूरचा मारुती म्हणजे बाबाजीची तपसाधना इथे झालेली आहे.
इथेच बाजूला मोठा जा डोह आहे, त्या डोहामध्ये कपारी बाबाजी बसून तपश्चर्या करायची आणि समोर फणा काढून नाग त्यांचं रक्षण करत आहे.
तर हो, डोहा आहे, हो, बरोबर आहे, हो हो, बरोबर बरोबर. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले,
असे करता करता काही गुराख्यांना दिसले बाबाजी की बाबाजी वा तप करत आहे.
हो हो
त्यापासून मग बाबाजीची हे अशी एक लोकांमध्ये माहिती झाली की इथे बाबाजी तप करत आहे.
हो, प्रचिती आली, हे ठिकाण त्यांचं तपसाधनाचं आहे,
हा, त्यांचं तपश्चर्या. नाही तर हे ठिकाण लोकांना पहिले माहीत नव्हतं.
माहीत नाही. तर आज तुम्ही दादा जे काय अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय महाराज की जय.
दादा कपार आहे इथे गंगापूरला, जिथे बाबांनी तपसाधना केली, तर तिथून ते पाणी आणण्याचा प्रसंग सांगून द्या.
हा हा हो हो. असं स्वयंपाकाला पाणी नसता मग इथे व्यवस्था नसल्यामुळं त्या डोहातून पाणी आणावं लागत होतं आणि उतरताना आणि चढताना मोठी कसरत करावी लागत होती की उतरताना तर असा सरळ उतार होता की आपण सरळ डोहात जातो की काय, परंतु मोठी खबरदारी घेऊन उतरायचं आणि चढताना खूप चढाव करून यायचं आणि डोक्यावर गुंड घेऊन पाणी आणून स्वयंपाक करावा लागत होता.
हो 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 हो
परंतु आता पाण्याची नळाची व्यवस्था झाली आजच्या काळात, मोटर पंप आहे.
हो.
कारण
बरं, ते डोहावर उतराचा रस्ता कसा आहे आता?
खूपच कठीण आहे.
असं काय?
हो, आणि नवीन माणसाला तर अजिबातच जाता येत नाही.
हो काय?
तो म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाचा धोका होण्याची शक्यता आहे.
नाही, काही दूरपर्यंत जाता येईल का आपल्याला तिथे?
ज्यांना काही दूरपर्यंत जाता येईल.
हो, पाहता येईल तिथून थोडंसं चित्रीकरण आपल्याला करता येईल, आहे की नाही?
हो हो, पाहता येईल, पाहता येईल.
तर तो भाग आपण
आणि तो अथांग डोहा आहे, त्याच्यामुळं एकदा का कोणी डोहात गेलं की तो वाचणं फार कठीण आहे, कठीण आहे.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे. हो, <laughs> कठीण काम आहे, म्हणजे ज्याला पोहणं वगैरे नाही त्यांच्या भीतीचंच काम आहे ते.
इथे एक मामे भाचे दोघं वारले डोहामध्ये, छोटे दोन मुलं.
हं, हं,
ते नागपूरची बाई आहे, त्यांचं
हं,
गावंडे गावंडे
गावंडे म्हणून त्यांचं नाव आहे.
हं.
तर
तेलाचा धंदा करून दरवर्षी येत होते.
ते दरवर्षीच इथे येतात आणि आपलं काहीतरी दान करतात. म्हणजे जसं आपलं
आखाडीच्या आदल्या दिवशी.
कधीचा प्रसंग होता?
हा प्रसंग खूप वर्ष झाले, लहान असताना त्यांची मुलं असतानाची गोष्ट आहे.
हं,
या गोष्टीला तरी 20-25 वर्ष झाले असतील, त्यावेळेचे दोन मुलं वारले आणि तेव्हापासून ते इथं करत आहे.
हो, त्या गोष्टी 20-25 वर्ष झाले.
हं.
आपले आजच्या काळात स्वयंपाक तर नाही करत त्या, पण मोतीचूरचे लड्डूचे काही पॅकेट इथं आणून मग म्हणजे जे काही आहेत भक्त यांना वाटतात इथं लोकांना प्रसाद म्हणून.
हो, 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 हो. तर दादा, तुम्ही गंगापूर संस्थानबद्दल आणि तपोभूमीचं जे महत्त्व सांगितलं याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.